गपरा गपरा, मागे राहा, मागे राहा, कोणी येऊ नका, मागे राहा, कोणी येऊ नका.
लांब राहा तुम्हीच बुवा, तुम्हीच बुवा. लांब राहा, लांब राहा. नाही अजून जाऊ दे. हा जाऊ दे, जाऊ दे, पोहू दे, पोहू दे, पोहणार तू, पोहणार.
पोहतोय पोहतोय.
आमच्या गायींचा गोठा आहे ना, सगळ्यांना आवडतो. ही विकायची आहे गाय आणि हिचा हा पाडा बघा, थोडा कपिलामध्ये आहे हा पाडा तिचा. हा बघा कसला आहे पाडा. आणि ही गाय आहे, पाडा म्हणजे गोरा आहे चांगला. आणि ही गाय आहे विकायची. कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा कमेंट करून. आणि ह्याला आपण आता धुवायला नेणार आहोत खाली नदीवर पोहायला. एक पोहणी घालणार त्याला आज.
हो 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 हो.
चल ये, चल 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 चल.
तू पकड.
हो धर, चल
तू पकड, याच्यावर नाही विश्वास आहे. हा डुबकी मार.
चल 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 चल.
जा जा जाऊ चल खाली.
त्यांना झालं सवय झाली ना, त्याच्यामुळे त्यांच्या पाटणं जाणार तो.
चल जाऊया, चल जाऊया, इकडे इकडे जायचं, इकडे जायचं, इकडे जाऊया, इकडे जायचं, चल.
बघ बरोबर आहे, बरोबर आहे. बघ ह्याला पोहणी टाकूया आज आपण एक, आणि येऊया नदीवरून.
हे पोहायला शिकवतो.
पोहायला शिकवतो जरा त्याला, वर्ष झालंय ना आता.
चल ये, चल ये, ये. कुठं नाही जायचं.
रायबा नाव बरोबर आहे ना रे प्रथमेश?
रायबा
हा ते कवाडी उघडायला वे.
या इथं. अशी आहे, मी हाय तुझं.
हा त्यांच्याबरोबर जातोय रे पाटणं,
आपल्या घाबरतो.
आपल्याला घाबरणार असतो.
चल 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 चल
शॅम्पू आणला?
शॅम्पू आणलेत दोन. किशी हवी होती काहीतरी घासायला
चल लवकर.
किशी ओ किशी
हवी होती नाही.
नारळ ह्याची बघ.
मग
नारळाची बघ, नारळाची बघ. तो घाबरतोय कारण त्याला माहित नाही कुठं नेतात ते. पाय पाय ओ पाय पाय चौकस. हा हो
इकडं इकडे नको, इकडे इकडे माझ्या पटणी ये म्हटलं ना.
चल इकडून चल, इकडून चल.
ये स्वतः ये पटणी.
चालेल हा चौकस चल. तो काय बांधान चाल ना, चल चल चल. हो थांब थांब, हो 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 चौकस चल. त्याला वाटलंय चरायला आला. चल चल चल, चल चरू नकोस आल्या.
एकदा पुढे गेला की काय. चल इकडे, हो हो इकडे झालं. ही आमची नदी मुचकुंदी आणि त्याला इथंच आपल्याला पोहायला जरा न्यायचं आहे. त्यांच्या पाठून जाणार. अरे चल चल खाली, चल चल खाली, चल खाली, खाली चल आधी, खाली चल, हो खाली, हो खाली, सावकाश सावकाश, खाली हो, हो खाली चल. अरे वा शाबास, चल खाली, चल खाली, चल चल खाली, हो खाली, पाण्यात घे, चल हो ना, चल बोयरो काय त्या, हो पुढे, चल चल. हा पी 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 पाणी पी. तेलकट आहे इकडं पाणी. हा एकदम आता त्याला शांतपणे आंघोळ घालायची. हा पोहायला तिकडं नंतर नाही जरा खाली, आधी आता त्याला धुया आधी चांगला स्वच्छ धरायला.
हो थांब रे, थांब रे, काय नाही कोण करीत आहे. थांब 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 थांब, काय नाही, मी आहे नाही इथं. थांब थांब, घबरा, मी आहे इथं, गप.
धरू काय?
नाही धरायला. हो, थांब रे. गपरा गपरा, माग राव, माग राव, कोणी येऊ नका, माग राव, कोणी येऊ नका.
लांब राहा तुम्हीच धुवा, तुम्हीच धुवा, लांब राहा, लांब राहा. थांब थांब,
ये आता ऐकायला. हेडा.
टेम्पो आहे ना. अरे केव्हा आलात?
आत्ता झालो.
हो थांब, इकडे इकडे पाणी मारून घेऊ का आधी? कसं बोल
इथं खोल पाण्यात जाणार ना जरा इकडं.
रे, इकडे इकडे करतोय रे.
हा साहेब कधी आला?
थांब,
हा साहेब कधी आला?
तो परवाच आलाय.
हो.
आणि इकडे आहेत ना हे सगळेजण आलेत बघा. हा साई आहे, प्रणव आहे, हे इकडे आहेत. प्रणवला मोठा हौशी आहे. आणि हा इकडे सी आहे आमचा अल्फेश. इकडे उंच नाही पाणी, खाली ने, खाली ने, खाली ने. तिकडं पाणी कमी पाण्यात नेणार तू, त्याला चालायला भेटणार. जा रे पाटणा त्याच्या जरा हाकवायला नाही.
हाकवायला.
हा बघ आलाय पाडा एक. जरा उंच पाण्यात नेला तर पोहेल तो. पहिल्यांदाच आहे ना. ह्याच्या अंगावर याला उलट ह्याच्या.
इकडनं इकडनं
हा ए तिथं आण प्रथमेश. हा तसाच खाली आणि समोर आण इकडं, बरोबर.
ते दोघे जण चालले आहेत आता. पाटचा पाडा पण चांगला आहे. पांडव, हा पाटचा पांडू आहे. पांडव हा, तिथनं उंच पाणी आहे मध्ये. नाही पुढं नाही, पुढं नाही, अजून पुढं नाही. तुझ्या आईला थांब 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 थांब, घे घे घे, ओढ ओढ पाटी पाटी ओढ. ने पुन्हा तिकडं आणि खाली खालून फिरवून आण. जायला बरोबर जा, खाली नाही जरा, आणि तिकडनं आण. चल चल पांडव चल, रायबा चल, रायबा चल. जाऊ दे जाऊ दे, हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, खाली जाऊ दे, खाली जाऊ दे, अजून खाली ने तिकडं. हा ने तिकडं जरा उंच पाण्यात ने तिकडं, ने ने अजून जाऊ दे. हा जाऊ दे जाऊ दे, पोहू दे पोहू दे, पोहणार तू पोहणार.
पोहतोय पोहतोय.
ने ने अजून अजून जरा खाली ओढ त्या साईडला. हा ओढ अजून. पो हाय पाणी उंच आहे ना.
नाही नाही.
सोडून देशील अडकल कुठेतरी.
घे इकडं घे, इकडं घे, इकडं घे. हा फिरव आपल्याकडं आण.
फिरव फिरव उलटा फिरव.
हरशाच्या काठी होय.
हरच्याकडे ओढ, हरच्याकडे ओढ. आता पाणी लय तिकडे प्रथमेश. हा तिकडे ओढ, हा ओढ. हा ना एका ह्याच्यात नाही यायचा. हा येऊ दे येऊ दे, इकडं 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 इकडं. हा ये चल ये ये इकडे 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 इकडे. अरे चिखलात जाईल पुन्हा, ये इकडे. थांब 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 थांब, वर जातोय सोड. पप्पांकडे दे. थांब हो थांब.
आई सावली.
आई शपथ लावला ना वाट. हट तेरी की हट रे यार, शी आयला रे.
वाट लावली.
छे सगळा पुन्हा पुन्हा मागला एवढा सगळा.
धुतल्याचा
छे
दमला तू.
दमल नाही तर काय.
हो हो, जाऊ दे, हळू जाऊ दे.
जाऊ दे, पाणी मारायला होईल घरी जाऊन. चला आता.